पिंपळगाव काळे अंगणवाडी केंद्रामध्ये पोषण सप्ताहाचे आयोजन. अंगणवाडी सेवा हा भारत सरकारचा एक प्रमुख कार्यक्रम आहे. एकात्मिक बालविकास प्रकल्प अंतर्गत अंगणवाडी केंद्राच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका प्राथमिक शिक्षण, पोषण आहार आणि आरोग्य तपासणी यासारख्या अनेक सेवा पुरवतात, ज्यामुळे मुलांच्या सर्वांगीण विकासात मोठा हातभार लागतो. अंगणवाडी सेविकांचे मुख्य काम बालकांना योग्य पोषण मिळवून देणे हे असते. त्याच अनुषंगाने जळगाव जामोद एकात्मिक बाल विकास प्रकल्प अंतर्गत पिंपळगाव काळे येथे एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अंतर्गत पोषण महासप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला जळगाव जामोद प्रकल्प विस्तार अधिकारी पूजा नलवाडे तथा मुख्य सेविका सुनीता वानखडे, अर्चना वावगे, गीता मनगावर यांच्यासह अंगणवाडी सेविका व मदतनीस प्रामुख्याने उपस्थित होत्या. या प्रसंगी अंगणवाडी सेविकांनी पोषण पूरक आहार अशा विविध पाक कलाकृती तसेच विविध कडधान्याची रांगोळी लक्ष वेधणारी होती. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, पिंपळगाव काळे.
दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस येथे पिंपळगावला सामूहिक अंगणवाड्या मिळून आम्ही अंगणवाडी क्रमांक दहा येथे पोषण महिना हा जो कार्यक्रम शासनाने राबवला आहे, या कार्यक्रमाच्या अंतर्गत आम्ही इथे पोषण पोषण महिना हा साजरा केला. यासाठी आम्हाला आमच्या बालप्रकल्प अधिकारी पूजा मॅडम आणि आमच्या सर्व सुपरवायझर इथे प्रमुख उपस्थिती त्यांनी लाभ लाभलेली आहे आम्हाला. आणि शासन स्तरावरून आम्हाला जो पोषण अभियान दिलेला आहे, सही पोषण देश रोशन हा जो नारा शासनाने राबवलेला आहे, खरोखर आता त्याची फलश्रुती झालेली दिसते. कारण की पोषणासोबतच शिक्षण शिक्षणाचा सुद्धा दर्जा आपण सर्वसामान्य मुलांना कसा उत्तम प्रतीचा देऊ शकू याबद्दल आम्हाला आमच्या सुपरवायझरनी आणि विस्तार अधिकारी मॅडम पूजा यांनी सुद्धा आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती दिली आणि पाककृती तसेच पोषणाचे महत्त्व आणि नेमकी सा साथीच्या रोगाचं उठवलेलं जे डोक उठवलेले जे रोग आहेत त्यांच्या त्यांच्यावर आळा कसा घालायचा हा सुद्धा आम्हाला इथे त्यांनी याची सुद्धा त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. अशा प्रकारे आम्ही अंगणवाडी क्रमांक दहा येथे सर्व पिंपळगावचे जे केंद्र आहे त्यांनी सामूहिकरित्या इथे येऊन आम्ही अत्यंत चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम इथे राबवलेला आहे.
आज पिंपळगाव काळे येथे पोषण अभियान अंतर्गत कार्यक्रम घेण्यात आला. आमच्या इथे सर्व अंगणवाडी मिळून एक पोषण आहाराचा कार्यक्रम घेण्यात आला. त्या कार्यक्रमामध्ये आमचे जळगाव येथील सुपरवायझर यांनी सर्व प्रकारे सर्व प्रकारे माहिती दिली. बा गरोदर मातेपासून गरोदर माता असताना तेव्हापासून बाळाची काळजी घेण्याबाबत, बाळाचे पहिले हजार दिवस किती महत्त्वाचे आहे याबद्दल महिलांना माहिती देण्यात आली. कारण हजार सुरुवातीचे जे हजार दिवस असतो असतात त्यामध्येच बाळाच्या मेंदूचा विकास अस्सी टक्के होतो आणि त्यामुळे बाळाला महत्त्वाचे पोषण आहारयुक्त पदार्थ देण्यात यावे. त्यामुळे बाळाची वाढ व विकास व्यवस्थित होऊन बाळ कुपोषित होणार नाही आणि त्याचा विकास चांगला होईल.
सत्तावीस सप्टेंबर रोजी अंगणवाडी सर्व अंगणवाड्या मिळून पिंपळगाव काळेमध्ये आम्ही पोषण महासप्ताह कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला आमच्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस मिळून आम्ही सर्व पाक पाककृती बनवून आणल्या आणि सर्व इथं मांडल्या. आमच्या प्रकल्पातील सुपरवायझर, विस्तार अधिकारी या सर्व येऊन आमच्या सर्व महिलांना मार्गदर्शन केले.
ताई, या पोषण सप्ताहामध्ये आपण काही विविध पाककुली पाककृती ह्या प्रदर्शनीमध्ये ठेवल्या होत्या, त्यामध्ये कुठल्या प्रकारच्या पाककृती होत्या आपण सांगणार का?
अंडी, मटकीची उसळ, वाटाण्याची उसळ, खिचडी, पालकाचे धपाटे, मटकी याची मटकीची उसळ, मक्याच्या धपाटे आणि मसूर डाळीपासून बनवलेले भजे.
अच्छा, बालकांसाठी जे पोषण आहारात जे जे आपण ज्या पद्धतीने आपण दिलं पाहिजे त्या अनुषंगाने आपण सर्व प्रात्यक्षिक आपल्या इथं ठेवले होते.
हो.
काळे येथे अंगणवाडीमध्ये कार्यक्रम घेण्यात आला. त्यात सही पोषण देश रोशन या कार्यक्रम त्याच्या त्यामध्ये सर्व मॅडम आल्या, जळगावच्या सुपरवायझर आणि विस्तार अधिकारी मॅडम, आमच्या सर्व अंगणवाडी सेविका, आशा आणि आपल्या गावकरी महिला पण होत्या. त्यामध्ये रांगोळी स्पर्धा घेण्यात आल्या. त्यानंतर आम्ही मुलांना, पालकांना सांगितले की बा मोबाईलचा जास्त वापर करू नये, त्याचे दुष्परिणाम असतात. मोबाईल आणि टी व्ही पण आपण स्वतः बघू नये, मुलांना पण त्याच्यापासून वंचित ठे ठेवलं पाहिजे.